लिंक लिंक टाक ना.
हा थांब थांब, लिंक निघते.
आली आहे बघा, लिंक आली आहे, लिंक आली आहे. हो आली बघा, नितेश राणे
दोन मिनिटं, दोन मिनिटं. एफबीच्या पेजला
आली, सर्वांना टाकून द्या.
लिंक आली, झालं. ऑन एअर. ए हे नाही लावलंयस माईक?
नाही ना माईक माझा सर्व दे.
हा हे घे, हे घे, हा लाव. अरे छान, मला वाटलं तू घेऊन आलायस.
आणि साहेबांना एक देऊन या.
हा हा लाव.
हा
साहेबांना जरा माईक नाही. हे घे,
आयफोनला लागतो ना? आयफोन लाग
आयफोनचा आहे, आयफोन आहे. एक मिनिट, एक मिनिट, हे घे.
नाही नाही आयफोनला लागतो नाही
लागते लागते, थांब, ती नाही डायरेक्ट लागणार.
मग सी आहे.
सी सी आहे. हा मला आयफोनची वेगळी असते ना.
जिल्हाध्यक्ष एक चौकट नाव टाकतो. माझे एक विद्यमान आहे
अविनाश
सौंदळकर, संतोष नलावडे, सुबोध जाधव, मनीष खवळे, संजय आखाडे आखाडे,
संजय आखाडे.
निलेश बाबू तालुका अध्यक्ष, हे दोन रत्नागिरी आहेत, माजी आहे आणि ह्या विद्यमान आहे रायगडचा.
ठीक आहे, करायचं सुरू. माईक हाय चालू का नाही?
माईक आहे, चालू आहे ना?
द्या द्या.
चालू आहे ना?
नमस्कार. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. आजची ही पत्रकार परिषद आमचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवी चव्हाणजी यांच्या सूचनेनुसार आणि पक्ष पातळीवर भारतीय जनता पक्ष म्हणून एक जो महत्त्वाचा निर्णय पक्षाच्या वरिष्ठांनी जो घेतलेला आहे तो आपल्यापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून आजची पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. माझ्याबरोबर आमचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य मोरेजी आहेत. आमच्या भारतीय जनता पक्षाचे अन्य प्रमुख मान्यवरही इथे उपस्थित आहेत आणि माझ्याबरोबर आमचे वैभव खेडेकरजी पण आहेत. आणि म्हणून आपल्या सगळ्या जणांना पत्रकार परिषद नेमकी कशासाठी आहे हे मला सांगण्याची वेगळी गरज नाही. काही आठवड्या अगोदर वैभव खेडेकरजी मला काही कामानिमित्ताने भेटायला आले. त्याच्या अगोदर पण मीच नाही पण ते ज्या पक्षामध्ये काम करत होते त्या पक्षाच्या विविध कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी त्यांची कामं होण्याच्या दृष्टिकोनातून विविध सरकारच्या विविध पातळीवर त्यांच्या भेटीगाठी होत होत्या. शेवटी सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये आमच्याबरोबर जे आमचे सहकारी असतात, कार्यकर्ते असतात, त्यांचे नेते म्हणून आमच्याकडे अपेक्षा असतात, त्यांची काय कामं असतात, त्यांच्या काय अडचणी असतात आणि म्हणून त्यांची फक्त सरळ एवढीच अपेक्षा असते की आम्ही पक्षासाठी दिवस रात्र एक करतो, घाम आणि रक्त सांडतो, पण आमच्या अडीअडचणीसाठी आम्ही ज्यांना बघून राजकारणामध्ये आलो आहे, ज्यांचा आधार आम्हाला राजकारणामध्ये आहे, त्यांनी आम्हाला साथ द्यावी एवढीच अपेक्षा आमच्या कार्यकर्त्यांची असते. आणि तीच भावना घेऊन वैभव खेडेकरजी आमच्यासारख्या सरकारच्या प्रतिनिधींना आतापर्यंत भेटत होते. मी खूप वर्षापासून तसं त्यांना ओळखतो, पण कधीच त्यांनी ज्या पक्षामध्ये ते आतापर्यंत नेतृत्व किंवा काम करत होते तर त्यांनी कधीच त्याच्या बाबतीत की मला पक्ष सोडायचा आहे, तुम्ही काय ते मी तुमच्याकडे, असं कधीच आमच्यामध्ये चर्चा झाली नाही.
मला आठवतं जेव्हा त्यांनी खेडमध्ये एक आंदोलन केलं होतं आणि त्याच पद्धतीचं आंदोलन मी सिंधुदुर्गात केलं होतं आणि तेव्हा माझ्यावरही तीनशे त्रेपन्न लागलेलं आणि नंतर त्यांच्यावरही तीनशे त्रेपन्न लागलेलं. तेव्हा मी आवर्जून त्यांना बाहेर आल्यानंतर फोन केला होता आणि त्यांचं अभिनंदन केलं होतं. म्हणजे या खेडसाठी, या भागासाठी सातत्याने मेहनत करणारा आणि जनताशी प्रामाणिक असणारे कार्यकर्ता म्हणून, नेतृत्व म्हणून आम्ही आतापर्यंत वैभवजी खेडकरांना ओळखत होतो. पण असं काही ह्या प्रवासामध्ये त्यांच्याबरोबर घडलं जे कदाचित त्यांनाही अपेक्षित नव्हतं. शून्यापासून पक्षाला पूर्ण पद्धतीने खेड आणि या आजूबाजू परिसरामध्ये गावागावात पोहोचवण्याचं काम त्यांनी अतिशय प्रामाणिक पद्धतीने ते करत होते. मग एक कुठला तरी असा निर्णय किंवा पत्र त्यांच्या हातात आलं आणि म्हणून एक मित्र म्हणून, सहकारी म्हणून मी तेव्हा त्यांना फोन केला, मला वैभवजी आम्ही तुमच्या बरोबर आहोत. भारतीय जनता पक्ष म्हणून आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवी चव्हाण साहेब हे आपल्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्यांच्या नेहमीच बरोबर असतात. म्हणून तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी मी फक्त शुभेच्छा देणार नाही, पण तुम्हाला अगर आमच्या आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात, आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात काम करायची इच्छा असेल तर आपण विचार करावा. हे मी त्यांना सांगितलं. त्यांनी मला बोलले की आता मी त्या मानस मनस्थितीमध्ये नाही आहे, आपण लवकरच बोलू. मग मी आदरणीय आमचे प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाण साहेब ह्यांच्याशी बोललो. रवी चव्हाण साहेबांची आणि आमच्या वैभवजींची तशी ओळख पहिल्यापासून आहे, संवादही आहे आणि म्हणून त्यांनी मला आमच्या प्रदेश अध्यक्षजींनी सांगितलं की नितेश, तू अगर त्यांना विचार, आपल्या पक्षामध्ये अगर त्यांना यायचं असेल तर आपण निश्चित पद्धतीने त्यांचा आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा मानही ठेवू आणि त्यांना ताकदही देऊ. आणि मग तोच संदेश मी त्यांच्यापर्यंत पोहोचवला. रवी चव्हाण साहेबांबरोबर त्यांची भेटही झाली आणि मग आज जे मी आपल्या खेडमध्ये आलेलो आहे ते आमच्या प्रदेश अध्यक्षजींचा संदेश घेऊन आपल्या वैभवजींना भेटण्यासाठी आलोय. त्याचबरोबर मी इथे गणरायाचं पण दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतला आणि आमच्या प्रदेश अध्यक्षजींच्या चर्चेनंतर येणाऱ्या चार सप्टेंबरला आमच्या भारतीय जनता पक्षाच्या नरिमन पॉईंटच्या प्रदेश कार्यालयामध्ये आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाणजींच्या उपस्थितीमध्ये वैभव खेडेकरजींचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होणार आहे. वैभवजींबरोबर दक्षिण रत्नागिरीचे सन्माननीय अविनाश सौंदळकर, उत्तर रत्नागिरीचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य संतोष नलावडे, दक्षिण रायगडचे सन्मान्य जाधवजी सुबोध जाधवजी, उत्तर जिल्हाध्यक्ष
मनीष कवळे,
माजी माजी उत्तर जिल्हाध्यक्ष रायगड मनीष खवळेजी, दापोलीचे विधानसभा अध्यक्ष संजय आखाडेजी आणि तालुका अध्यक्ष सन्मान्य निलेश बामणजी हे प्राथमिक दृष्टिकोनातून यांच्याबरोबर प्रवेश करण्याचा निर्णय हा सगळ्या जणांनी घेतलेला आहे.
आखाडे,
त्यांच्या अजूनही संपर्कात असलेले त्यांचे सगळे सहकारी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आदरणीय मुख्यमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या खेड आणि या परिसरातल्या कोकणातल्या विकासासाठी आमच्या सगळ्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी त्यांनी निर्णय घेतलेला आहे. म्हणून आज मी कुठलाही मंत्री आणि आमदार म्हणून नाही, पण भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून माझ्या प्रदेश अध्यक्षांचा संदेश घेऊन त्यांच्यापर्यंत आलेलो आहे. काही आठवड्या अगोदर आमचे संजय यादवजी आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि आता आमचे वैभवजी येणाऱ्या चार तारखेला आमच्या भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये सामील होत आहेत. आमचे जिल्हाध्यक्ष मोरेजी असतील, आमचे माजी जिल्हाध्यक्ष साठेजी असतील आणि भारतीय जनता पक्षाच्या माझे सगळे सहकारी सगळ्यांनी एकमताने त्यांच्याशी चर्चा करून, त्यांच्याशी बोलून आदरणीय प्रदेशाध्यक्ष साहेबांनी हा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून आम्ही वैभव वैभव खेडेकरजींचं आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांचा चार तारखेला अधिकृत भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही त्यांचं स्वागत करणार आहोत आणि म्हणून हाच संदेश देण्यासाठी मी इथे उपस्थित होतो. धन्यवाद. काय प्रश्न याबद्दल असतील तर विचार.
प्रशांत यादवांचा प्रवेश झालेला आहे, वैभव खेडेकर यांचा प्रवेश होणार आहे. एकंदरीत आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका लक्षात घेता भाजप स्वतंत्र लढवेल का कोकणामध्ये?
आता मला वाटतं तो निर्णय तुम्ही योग्य वेळेसाठी तुमच्या चॅनलला चालवण्यासाठी ठेवा. आज वैभव खेडेकरजींसाठी आम्ही इथे आलेलो आहे. शेवटी एक लक्षात घ्या, हे सगळे जे जे चेहरे आज आमच्या भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये येत आहेत ते आपल्या आपल्या जागी त्या भागाचं नेतृत्व करतायत. वैभवजींनी गेल्या पंधरा वर्षापासून, जोपर्यंत ऍडमिनिस्ट्रेटर बसला नाही, पंधरा वर्षापासून या खेड शहराचं नेतृत्व त्यांनी काही काळ स्वतःही केला आणि मग त्यांच्या विचाराच्या लोकांनी केलेला आहे. म्हणजे निवडून गेलेल्या नगराध्यक्ष म्हणून पूर्ण ह्या कोकण पट्ट्यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ते पहिले नगराध्यक्ष होते. म्हणून लोकमान्य असणारे, लोकांमध्ये अतिशय चांगलं मत असणारे चेहरे आणि ताकद अगर आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये येत असेल तर निश्चित पद्धतीने ह्याचा फायदा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्हाला निश्चित पद्धतीने मिळेल.
कोकणातले दोन मोहरे आपल्या हाती लागल्यानंतर अजून काही चेहरे किंवा प्रमुख नेते आपल्या संपर्कात आहेत का?
आता हाती विती असं काही नाही, शेवटी त्यांनी नेतृत्वावर विश्वास ठेवलेला आहे. शेवटी ते ते जबाबदार नेते आहेत. आज भारतीय जनता पक्षाचं घोडदौड मग केंद्रात असो आणि राज्यात असो, आज ज्या पद्धतीने आमचा पक्ष लोकांच्या माध्यमातून जे सुरू आहे, कोकणाचा असो आणि महाराष्ट्राचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पक्षाच्याच माध्यमातून होऊ शकतो असा शिक्कामोर्तब झाला असल्यामुळे चांगले नावं वाचत चाललेलो आहे, तुमच्या समोर येतोय. अजून रांग फार मोठी आहे. शेवटी भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला म्हणून कोकणाला येणाऱ्या कालावधीमध्ये अजूनही चांगले नेतृत्व, लोकांमध्ये लोकमान्य असलेलं नेतृत्व आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहे.
सर, वैभवजी खेडेकर हे नगरपालिका त्यांनी ताब्यात ठेवली होती आणि मन- मनसेचे महाराष्ट्रातले पहिले नगराध्यक्ष ते झाले, अ, तर त्यांना त्यांनी आज भाजपमध्ये प्रवेश ते करणार, त्यांच्यावर काय पक्षाकडून मोठी जबाबदारी वगैरे दिली जाणार?
नक्की टाकले जाईल ना. शेवटी एक लक्षात घ्या, आम्ही काय, जसं मी प्रशांत यादवजींच्या वेळी पण बोललो, आम्ही काय कुठल्या कार्यकर्त्यांना एका नेत्याला पक्षामध्ये आणतोय, प्रवेश देतोय. जेव्हा ते नगराध्यक्ष राहिलेले आहे, प्लस त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी पण बघा, प्रत्येक जण जिल्हाध्यक्ष आहे, कोण माजी जिल्हाध्यक्ष आहे, कोण उपाध्यक्ष आहे, कोण तालुका, त्यावर त्यांचा योग्य मान ठेवलाच जाणार. वैभवजींना आम्हाला योग्य पद्धतीने आम्ही ताकद दिली तरच ते इथे पक्ष वाढवणार की नाही, नाहीतर आम्ही नुसतं आणणार आणि बाबा इथे बाजूला ठेवणार, मग उपयोग होणार आहे का आमचा? म्हणून योग्य ती ताकद आमचा पक्ष निश्चितपणे त्यांच्या मागे उभं करेल, एवढाही विश्वास तुम्हाला देतो.
तर शिवसेना आपले जे महायुतीमध्ये आपला घटक पक्ष आहे, मला वाटतं प्रशांत यादव असतील किंवा वैभव खेडेकर या दोघांनाही भाजपमध्ये प्रवेश करायच्या आधी ऑफर करण्यात आली होती आणि ऐन टप्प्यामध्ये आपण भाजपमध्ये येण्याचा त्यांनी निर्णय घेतलाय, तर महायुतीमध्ये याबाबत समन्वय साधला जाईल की कसं काय?
बघा, एक लक्षात घ्या, प्रत्येकाला आपले आपले पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. शिवसेनेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेसला आहे आणि भारतीय जनता पक्ष म्हणून आम्हाला आहे. आणि हे काही लहान मुलं नाही आहेत, त्यांना माहिती आहे आपलं बरं वाईट काय, कोणाला भविष्य आहे, कुठे भविष्य आहे, कुठे जाऊन योग्य ताकद मिळू शकते, हे वैभवजींना माहिती आहे, प्रशांतजींनाही माहिती आहे आणि त्यांच्यावर येणाऱ्या सगळ्याच सहकाऱ्यांना माहिती आहे. शेवटी त्यांनीही फार विचारपूर्वक हा निर्णय त्यांनी घेतलेला आहे आणि म्हणून त्यांना भारतीय जनता पक्षात हा योग्य पर्याय वाटला, दिसला आणि त्यांना विश्वास बसला की बाबा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आदरणीय आमचे देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय आमचे रवी चव्हाणजी, आदरणीय आमचे राणे साहेब, हे सगळ्या जणांचं एक सक्षम नेतृत्व ज्या पक्षामध्ये आहे त्यांच्याबरोबर आम्ही गेलो तर आमचं भविष्य घडेल. आम्ही शेवटी सत्ता कशाला पाहिजे असते? लोकांची कामं करण्यासाठी, लोकांचा विकास करण्यासाठी. आज हे जेव्हा नगराध्यक्ष होते तेव्हा खेडचा चेहरामोहरा, शहराचा चेहरामोहरा बदलून त्यांनी दाखवला, म्हणूनच त्या लोकांनी परत परत त्यांना निवडून दिलं ना त्यांच्या लोकांनी. म्हणून आता सत्तेच्या माध्यमातून आपल्या या भागाचा विकास त्यांना करायचा असल्यामुळे त्यांनी भारतीय जनता पक्षाला निवडलं.
आंदोलनासंदर्भात प्रश्न जरांगे साहेब, आजपासून त्यांनी निर्जळी उपोषण सुरू केलेलं आहे आणि आज सकाळी देखील काही परिसरात परिसरात गर्दी देखील झालेली आपल्याला पाहायला मिळाली. मेट्रो स्टेशन असेल, सीसी सीएसटी असेल.
बघा, एक लक्षात घ्या, जे आंदोलन मुंबईमध्ये सुरू आहे त्या संबंधित किंवा तो जो प्रश्न किंवा त्यांचा जो मुद्दा आहे त्या बाबतीमध्ये सरकारच्या वतीने उपसमिती गठीत आहे.
ज्येष्ठ अनुभवी नेते म्हणून विखे पाटीलजींना त्या समितीचे अध्यक्ष केलेले आहेत आणि चांगल्यातले चांगले मातब्बर त्या समिती उपसमितीमध्ये आहेत आणि म्हणून त्या समिती आणि आंदोलक यांच्यामध्ये योग्य पद्धतीने संवाद चालू असल्यामुळे मला विश्वास आहे लवकरच त्याच्यावर तोडगा निघेल. त्याच्यामध्ये काय एवढी चिंता करण्याची बाब नाही.
विरोधकांनी देखील त्या संदर्भात असे आरोप केलेत की या आंदोलनाला पूर्णतः जबाबदार हे सरकार आहे. विशेषतः सुप्रिया सुळेंनी देखील
दिलेलं ते कोणी घालवलं? महाविकास आघाडीच्या कालावधीमध्ये आप मराठा समाजाची आरक्षणाच्या संदर्भात किंवा मराठे समा मराठा समाज हा किती मागासले आहे ते सिद्ध कोण करू शकलं नाही? महाविकास आघाडीचं सरकार, उद्धव ठाकरेंचं सरकार, सुप्रिया ताईंचं महाविकास आघाडीचं सरकार, मग आता त्यांना नैतिक अधिकार आहे का ह्याबद्दल बोलण्याचं? हेच तर पापी आहेत सगळे. ह्यांनीच तर मराठा समाजाचा भविष्य अंधारात टाकलेलं आहे. आमच्या फडणवीस साहेबांनी आणि आमचं महायुतीचं सरकार जेव्हा जेव्हा सत्तेत आलेलं आहे तेव्हा तेव्हा मराठा समाजालाच न्याय दिलेला आहे. दहा टक्के आरक्षण कोणी दिलेलं आहे? ते पण टिकणारं दिलेलं आहे. असं नाही की सोमवारी दिलं आणि बुधवारी निघून गेलं, असाही विषय नाही. म्हणून मला विश्वास आहे. विरोधकांचं काय आहे, त्यांना आता दुसरं काय बाकी काम राहिलं नाही, ते फक्त नुसते बाटल्या मोजतात गाडीवर मारलेल्या, समजलं ना? म्हणून त्यांना जास्त दखल घेऊ नका.
एकूण परिस्थिती एकूण परिस्थिती बघता जरांगेंच्या हातातून हे आंदोलन कुठेतरी निसटतंय का?
आता मला एवढंच वाटतं की आपण अगर छत्रपती शिवरायांच्या नावाने अगर आपण तिथे आपण स्वतःची ओळख सांगतो, स्वतःला मावळे समजतो, गळ्यात अगर आपल्या भगवा घातला असेल तर कुठल्याच माता भगिनींकडे आपण वाकड्या नजरेने बघूच शकत नाही. ज्याचा रक्त भगवा आहे, ज्याच्या गळ्यात भगवा आहे, आपण कधीच कुठे धिंगाणा घालणार नाही, कुठली चोरी करणार नाही, कुठल्या माता भगिनींकडे वाकड्या नजरेने बघणार नाही. ह्याला तर छत्रपती शिवरायांचे मावळे म्हणतात. हीच तर आपली ओळख आहे. आणि म्हणून जे कोण करणारे आहेत ते नेमकं कोण आहेत हे कुठे ना कुठेतरी शोध घेतला घेतला पाहिजे. अचानक भगवा घालून तुम्ही दुकानामध्ये चोरी कसं करताय? तुम्ही महिला पत्रकारांवर अपशब्द कसे वापरताय? हे शिवरायांचे मावळे नाही होऊ शकत.
साहेब, या आंदोलनाला एखाद्या विरोधकांचं बळ आहे असं वाटतं? या आंदोलनाला विरोधकांचं बळ आहे असं वाटतं?
असं आहे की कोणाचं बळ आहे कोणाचं नाही बळ आहे ते एकदा आंदोलन सुटल्यानंतर ना एक वेगळी पत्रकार परिषदच आपण घेऊ. पण शेवटी आमचा आता सरकार म्हणून आमचा मुद्दा एवढाच आहे की आता जे समोर असलेलं आंदोलन आहे, जो काही त्यांच्या प्रश्न जे त्यांनी सरकारच्या समोर मांडले ते आमचे उपसमिती म्हणून विखे पाटीलजी ते हातात आहेत.
जरांगे
दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, तरी देखील ते वारंवार फ- फडणवीसांचं नाव घेऊन त्यांच्यावर टीका करतायत, अभद्र शब्दात बोलतायत किंवा अर्वाच्या शब्दात बोलतायत.
बघा, आपल्या कोकणामध्ये ना एक म्हण आहे, ज्या झाडावर आंबे असतात ना तिथेच दगड मारली जातात. म्हणून फडणवीस साहेबांचं नाव घेतल्याशिवाय आज महाराष्ट्राचं राजकारण पूर्ण होऊच शकत नाही. ज्या व्यक्तीने मराठा समाजाला आतापर्यंत सगळ्या पद्धतीचा न्याय दिलाय, फक्त आरक्षण नाही, महामंडळांच्या विविध आर्थिक महामंडळांच्या माध्यमातून किती लाभार्थी तयार केले जरा विचारा. मग सारथीच्या माध्यमातून किती विद्यार्थ्यांचं आयुष्य घडवलं हे जरा यादी काढा. म्हणून हे सगळा न्याय अगर ज्या व्यक्तीने आपल्याला दिला असेल तर मग तुम्ही कुठल्या पद्धतीने फडणवीस साहेबांना जबाबदार धरता? जो देणार आहे त्याला कसं जबाबदार धरू शकता तुम्ही? उलट ज्यांनी आतापर्यंत दिलं नाही, ज्यांनी आतापर्यंत फक्त मराठा समाजाला फसवलं त्यांच्या अंगावर गेलं पाहिजे, त्यांच्या नावाने खडी फोडली पाहिजे. ज्या माणसाने आपल्याला काही दिलेलं आहे त्यांना कसं आपण जबाबदार धरू शकतो? त्यांच्याबद्दल आपण कसा शिवीशाप वापरू शकतो?
कुठेतरी आंदोलनामुळे कायदा सुव्यवस्था बिघडते असं कुठं नाही.
पण असं आहे, सगळ्यावर आमचं लक्ष आहे. सरकार म्हणून आम्ही काय कायदा आणि सुव्यवस्था बिघडायला देणार नाही. फडणवीस साहेब स्वतः या राज्याचं नेतृत्व करतायत, म्हणून राज्याच्या जनतेने चिंता करू नये. योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल. जनतेला सुरक्षित ठेवण्याचं काम आमच्या देवाभाऊचं सरकार निश्चित पद्धतीने करेल.
आंदोलकांना आंदोलकांना पोलिसांच्या वेशात सोडलं जातंय असं जरांगे पाटलांचा आरोप आहे.
कसं शक्य आहे? आंदोलकांना काय
पोलिसांच्या पोलिसांना आंदोलकांच्या वेशात सोडलं जातंय असं जरांगे पाटील म्हणतात.
म्हणजे कळलं तर कसं?
सोशल मीडियावर एक अशी पोस्ट व्हायरल झाली होती की जे पोलीस आहेत ते कायदा सुव्यवस्था स्वतः म्हणजे भगवे गमछे वगैरे घालून बिघडवत आहेत असा त्यांचा एक आरोप आहे.
आंदोलक म्हणून जातात.
मला असं वाटतं पोलिसांवर असा अविश्वास दाखवू नये. बिचाऱ्यांची गणपतीच्या उत्सवाची पण सुट्टी रद्द करून दिवस रात्र आपल्यासाठी सेवा करतायत. घरदार, आता आपल्या घरात गणेश उत्सव आहे, आपलं कुटुंब आहे, त्यांचं कुटुंब नाही आहे का? मग अशा पोलिसांवर आपण कुठल्याही पद्धतीच्या अशा पद्धतीचे आरोप करू नये. उलट त्यांचं कौतुक करायला पाहिजे. स्वतःची जीवाची पर्वा न करता, स्वतःच्या कुटुंबाची पर्वा न करता आज दिवस रात्र एक करून आपल्या सगळ्यांचं संरक्षण करतायत.
जरांगे पाटील यांनी तुमच्यावरती देखील एक खालच्या भाषेमध्ये टीका केली.
आता काल दोन तीन दिवसापासून त्यांना गोल टोपी दाढीवाले भेटायला रेग्युलर जात आहेत, म्हणून नितेश राणेवर टीका करणारच. अब्बा को खुश करना है ना, तो नितेश राणे को गाली देना पडेगा.
सर, पुढच्या शनिवार रविवारी
म्हणून माझा गा शिव्या देण्याचा खरा अर्थ जेव्हा अब्बू आझमी जाऊन बसतो, जेव्हा एम I am मध्ये जाऊन बसतात, ते सगळे दाढी पुरवण्यावर त्यांना जाऊन भेटले तर नितेश राणेला शिव्या मिळणारच. कारण की मी हिंदुत्वाचं काम करतो, मी जिहादच्या विरोधात लढतोय. अहो, पॅलेस्टाईनचे समर्थक म्हणून त्या अब्बू आझमीकडे पाहिलं जातं. हा, हे एम I am लोकांचे बॅकग्राऊंड जरा तुम्ही लोक बघा. हे बाबा फोन ठेवू ना, कोण असेल फोनवर तर थांब ना जरा.
हा, त्याचे समर्थक म्हणून त्यांना पाहिलं जातं. त्यांना कसं भेटणार, कसे भेटतायत हे? म्हणून जे हिंदुत्वाचं काम करणारे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ओळखलं जातं ना, म्हणून त्या मुल्ला मौलवींना खुश करण्यासाठी बरोबर माझ्यावर टीका करणारच, त्याच्यात काय आश्चर्य आहे?
आरक्षणाचा मुद्दा घेऊन जरांगेंच्या मार्फत सरकारला कोंडीत पकडलं जाते का?
असं काहीच नाही. कोंडीत आम्ही आमची भूमिका सरळ स्पष्ट आहे. आणि मुळात मुद्दा तुम्हाला सांगतो, हा फक्त मराठवाडा पुरताचा विषय आहे सरसकटचा. कोकणामध्ये आपल्या इकडे सगळं आपण कुणबी समाज असो, आपला मराठा समाज असो, सगळे गुणगोविंदाने आपण राहतो, आनंदात राहतो, आहे की नाही? मराठा समाज मराठा समाज म्हणून ओळखला जातो, कुणबी समाज म्हणून आमचा कुणबी समाज ओळखला जातो. इथे आपल्याकडे तो विषयच नाही, विदर्भामध्ये पण तो विषय नाही. हा फक्त मराठवाडा पुरता विषय आहे. त्या बाबतीमध्ये आमची उपसमिती निर्णय घेते.
आंदोलनामध्ये हिरव्या पिशव्या आणि हिरवे झेंडे देखील मिरवले जातात.
हो, कारण का आता सगळे तेच बोलतो ना, काल दोन तीन दिवसापासून जे जे लोक त्यांच्याबरोबर स्टेजवर बसतायत ते सगळे हिंदू द्वेषी आहेत. जिहाद मानसिकतेचे लोक त्या व्यासपीठावर कसे जाऊ शकतात, ज्याच्या विरुद्ध आमच्या छत्रपती शिवरायांनी स्वराज्य उभं केलंय, ते लोक व्यासपीठावर कसं जमतात? मला गौमूत्र शिंपडलं पाहिजे त्या व्यासपीठावर.
आरक्षणाच्या याच्यावरती
आंदोलनामुळे एकंदरीत मुंबईवरती ताण निर्माण झालेला आहे. एक सर्वसामान्य मुंबईकर कुठेतरी वेठीस धरला जातो.
एक लक्षात घ्या, ह्यावर आमचं सरकार म्हणून निश्चित पद्धतीने आमचं फार बारकाईने लक्ष आहे. असंख्य बैठका उपसमितीच्या सुरू आहेत. शेवटी संविधानाच्या चौकटीत राहून आपल्याला आरक्षणाचा हा विषय सोडवायला लागेल. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानतो, म्हणून ज्या संविधानामध्ये जे आरक्षण देऊ शकतो किंवा ज्या पद्धतीने आपण त्यांना त्याच देऊ शकतो. आपण ओबीसी मधून ओबीसी मधून आपण आरक्षण देऊच शकत नाही, शक्यच नाही आहे. पण जे दहा टक्के आरक्षण आम्ही ह्याच्या अगोदर दिलं आणि ते टिकून दाखवलं, ते कोणाच्याही आरक्षणा हात न लावता, ज्याचा उल्लेख सर्वात पहिला राणे समितीमध्ये झालेला, ते कोणाच्याही आरक्षणाला हात न लावता आपण स्वतंत्र मराठा समाजाला आरक्षण शिक्षणामध्ये नोकरीने देण्याचा जो निर्णय झाला त्याचीच अंमलबजावणी आणि त्या सगळ्या आमच्या फडणवीस साहेबांनी तो निर्णय टिकून दाखवला ना. मग वाद होण्याची कारणच नाही आहेत, पण त्या सगळ्या बाबतीमध्ये सरकारचं लक्ष आहे.
सर, आता आपण म्हणताय की सर कोकणामध्ये मराठा समाजाचा जरांगेंच्या मागण्यांना विरोध आहे.
आरक्षण आरक्षणाच्या मुद्द्यावरून
हे कुणबी आणि मराठामध्ये कुणबी आम्हाला व्हायचं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आपण सर म्हटलं होतं की हा मराठवाड्यापुरता विषय आहे, तर जरांगेची मागणी मराठवाड्यापुरती मान्य होती.
हो, तेच विचारा कुठल्याही मराठ्यांना आमच्या, विचारा ना, तुमच्या मागे बस उभे असतील ना, त्यांनी सांगा आमच्या कोकणामध्ये आपण सगळे गुणगोविंदांनी राहतो ना, सरसकटचा विषय इथे होणारच नाही.
मराठा समाज म्हणून मराठा समाज राहतो, कुणबी समाज म्हणून कुणबी समाज आमचा एकत्र राहतो, काय प्रॉब्लेम नाही इथे. सरसकटच्या विषय त्यांनी मराठवाडा म्हणून वरती केलं, उपस्थित केलेला आहे, त्यावर उपसमिती विचार करते.
आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगे असं म्हणताय की सरकारला सरसकट जर जमत नसेल तर मराठ्यांची पोटझाक म्हणून कुणबी हे लावण्यात यावं.
बघा, तेच आता त्यांच्या ज्या सूचना आहेत, त्यांचं जे म्हणणं आहे त्याच्यावरच तर आमची उपसमिती काम करते ना. त्याचसाठी तज्ज्ञ लोक एकत्र बसले की ते जे मागतोय त्याच्यावर काय तोडगा निघू शकतो, मग त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी जो उद्या संविधानाच्या चौकटीमध्ये पण टिकला पाहिजे त्यासाठी आपण उपसमिती काम करते. चला रे बाबा, दोन वाजले, धन्यवाद.
शेवटचा प्रश्न सर, आता चार दिवस झाले मुंबई जाम आहे, नवी मुंबईपासून ते व्हीटी स्टेशन पर्यंत सगळं जाम आहे. अजूनही जरांगे इशारा देत आहेत की जर माझ्या सगळ्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आणखी पुढचा जो आंदोलनाचा टप्पा आहे मोठ्या प्रमाणावरती लोक पुन्हा एकदा मुंबईत येऊन चक्काजाम करण्याची जे त्यांनी हे केलेलं आहे, तर कायदा सुव्यवस्था आणि मुंबईकर जे आहेत ते रोज कामाला जातात, याचा सरकार म्हणून कुठे?
बघा, मला वाटत नाही आंदोलन अजून उग्र होण्याची वेळ येईल. आमची उपसमिती आणि आमचं सरकार म्हणून आम्ही निश्चित पद्धतीने मार्ग काढू. धन्यवाद.
विचारता तुम्ही कसं जाणार? काय पावसाळ्यात जोरात पाऊस आहे समुद्रावर.
Sir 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 एक सर.
आमची बोट तयार आहे, ट्रायल सुरू झालेली आहे, तिकीटाचं सगळा आमचा विचार तयार. थोडं पाऊस कमी होऊन दे, तुम्हाला सगळ्यांना रोरोनी मुंबईवरून या.